तुझी कोणाला असं मारून ना, असं मारत.
हा का, कसं मारशील, कसं?
खोटी करा बोललीस तू माझी.
खोटी कला बोलली म्हणजे?
जास्ती बोलू नका का.
काय करशील काय?
एक सापते. जास्ती बोलू नका का.
काय करशील काय?
एक सापते.
एवढंच नाही तर आत्ताच्या काळामध्ये पण रात्री हा देव गावामध्ये फिरतोय.
पहिलेच मी झालो, माझ्या नवसाचा 1000 दीपक झाले होते.
1000 दीपक.
माझं नाव दीपक ठेवला.
पुजारीला पसंत झाला, त्याला इथे खया दाखडलं, सोन्याची खाण दाखडले.
अरे बापरे.
घाबरून पळाला.
बीज म्हणून एक सोहळा असतो आणि या दिवशी अन्नदान खूप महत्त्वाचं असतं. त्या गावातील एक महिला यशोदा मगरदास पाटील यांचा काहीतरी नवस पूर्ण झाला असेल, त्यांनी एक सोन्याची टिकली देवाला भेट केली.
अरे, याला आम्ही नॉनव्हेज खावणार आहे जरा याची.
मी ना जेवायचो.
का?
माझा उपास.
<laughs> कसला कंचा उपास?
रविवारचा उपास असतो.
खंडोबाचा?
हा.
हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज सॅमीचं बरेचसे इन्व्हिटेशन आहे. सो मला एक सुद्धा इन्व्हिटेशन आहे जो आहे वडवलीला, आपला टिटवाळा म्हणजे त्या साईड शहाड, वडवली शहाडला आहे. तिथे गावात एक जत्रा आहे, जी गावस्थानचं म्हणजे जे जागरूक देवस्थान आहे त्यांचा, आणि नवस असतं. सो पहिल्यांदा चाललोय. आणि सॅमी, तू सुद्धा पहिल्यांदा चाललाय ना तिकडे? गेलाय त्या गावात जत्रेला?
जत्रेला पहिल्यांदा झाले.
नाही, जत्रेलाच बोलतो. गावात आपण जाम वेळा गेले रे गावात. हा, जत्रेबद्दलच बोलतो. त्या जत्रेची माहिती वगैरे घेण्यासाठी मी पण चाललोय आणि नवसाचा आहे, तर बघूया तिकडच्या लोकांची आपण भेट वगैरे घेऊया. काय असेल तुम्हाला सुद्धा मी कळवेन आणि तुम्ही तर पुढे बघणारच. आणि आज आमचा Rupansh शेटला सुट्टी आहे. तो बिचारा नेहमी बोलत असतो, तुम्ही लोक फिरत असता, या करत असता, त्या करत असता, तुम्ही मला नेत नाही. बाई, तुझी शाळा असत, तुला कसं नेऊ आम्ही? पण आम्ही लवकर
अरे बाई बाई, इथं बाई माझी गाडी येते, इथंच निंबू नारळ फोडतात.
हा.
अरे बघ ना, ताजा.
गावात असू द्या, असू द्या, लिंबू नारळ फोडा.
दिसतंय काय? तो बघ नारळ तिथंशी ना आणि निंबू तिथं, तो बघ.
नारळ लिंबू फोडतान रे.
कसं निंबू नारळ फोडतात.
असू द्या, असू द्या, लिंबू नारळ किती फोडा तुम्ही, काही करा, आम्हाला आमचे कर्म माहिती आहेत.
कर्म माहित आहे. मी नाही फोडला तर एकदाच फोडीन.
असू द्या, चला आता आम्ही पण निघतोय.
तर गाई सगळं आम्ही पोचलेले आहे जत्रेत ना. सॅमीने आम्हाला चांगला त्रास हल्ले वैताग देऊन.
कसा इकडून तिकडून काय फिरवतो नुसती गाडी.
अरे इकडून तिकडून नुसती फिरवत. आता सॅमीची बँक घेतलेली आहे.
आलो इथं आणि इथं गल्लीतून, ठीक आहे, गल्लीत गोंधळ आणि आमचा दिल्लीत होल डायरेक्ट नाही भाई विषय.
अरे तुम्ही टावर घालवले ना का जिओचं?
फोन लावता मी तुला.
अरे पण जिओला नेटवर्कच गेले डायरेक्ट.
आता कसं सेलिब्रिटी कोणी बॉम्ब स्फोट करील.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बॉम्ब स्फोट होईल म्हणून.
चलो भाऊ, welcome welcome. चलो, आणि आता आपण जाऊया तिथे. जरा मी जसं तुम्हाला सांगितलं जरा माहिती देतो थोडासा आतमध्ये जाऊन. आणि इथे बघा क्राऊड भरलाय स्वामीसाठी. चला मंदिरात आलो जस्ट आणि क्राऊड भरगक्कम आहे. जसं स्वामीला VIP दर्शन आहेच कुठेही गेल्यावरती. आणि क्राऊड एवढं आहे ना. या ना भाऊ, या घ्या. हे सर्व आपल्या गावातलेच आहेत ना पूर्ण जेवढे मंडळी आहेत. आणि मी लवकरच तुम्हाला माहिती देऊन सांगेन की ऍक्च्युली मध्ये काय आहे. बघा इथे क्राऊड बघा, नशीब आम्ही लेट आलोय, सकाळी होता जास्त क्राऊड होता. हा भाऊ, नाव आहे आपला?
आपला कल्पेश तरे, आदर्श मित्र.
ओके. आणि बघा क्राऊड. चला आता जाऊया पुढे. चला आता आलोय इथं आणि जसं तुम्हाला सांगितलेला होता नारायण देवांची मूर्ती आणि हा क्राऊड आहे पूर्ण इथं भरलेला. भाई Rupansh आपला इथे पाया पडून आता हा सुरुवात करू दे नाही का, ते महत्वाचं आहे.
छोटा कुठे गेला आपला? आहे का मला आरुषीला जत्रेत. जय नारायण देवा.
फेमस युट्यूबर आणि त्याच प्रकारे मॅक डोंबिवली हे सुद्धा फेमस युट्यूबर आहेत. येथे ग्रामस्थ मंडळ वडवली कोळीवाडा हार्दिक स्वागत करीत आहे.
चला आता दर्शन झालेलं आहे आपला आणि मला थोडीशी इथं माहिती भेटली, ती खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. सो मी आता दादांना विचारलं, दादा हा जो मंदिर आहे एकमेव, बरोबर, आपला असा महाराष्ट्रातला एकमेव मंदिर आहे, विष्णू अवतार आहे, स्वयंभू मंदिर आहे. हा जो मंदिर होता किती वर्षापासून आहे किंवा आपल्या इकडे मंदिराला जीर्णोद्धार करून किती वर्ष झाले?
हा मंदिर म्हणजे जीर्णोद्धार कधी झालाय हे आम्हाला काय आमच्या आजोबांना पण माहित नाही.
ओके.
एवढा जुना मंदिर आहे म्हणजे.
अच्छा, आणि ही जत्रा कशाबद्दल असते किंवा काय डेट ठरवून तुम्ही जत्रा हे दिवस ठरवता?
महाबीज उत्सव म्हणजे धर्मनाथ बीज म्हणून एक सोहळा असतो आणि या दिवशी अन्नदान खूप महत्वाचं असतं.
ओके.
या हिशोबाने आमच्या ग्रामस्थांनी असं पूर्वी ठरवून केलेलं आहे म्हणजे हा कार्यक्रम की धर्मनाथ बीज या महाबीज निमित्ताने आपण हा कार्यक्रम अन्नदानाचा कार्यक्रम करूया.
अन्नदान, आणि अन्नदान तर महादानच आहे, बरोबर. त्याच्यानंतर आता तुम्हाला जसं दरवर्षी हे कसं काय ठरतं का त्या दिवशी तुम्हाला करायचं किंवा तिथीप्रमाणे काय असतं, एखादा वार असतं?
तिथीवर असतो. तिथी म्हणजे असे की माघ शुद्ध 2.
ओके. हा हा
माघ शुद्ध 2 या दिवशी आपली जत्रा असते.
जत्रा असते का?
दरवर्षी.
आणि इथे नवस वगैरे पण करता येतं का?
हा.
आताच सकाळी म्हणजे आमच्या गावातील एक महिला यशोदा मगरदास पाटील यांचा काहीतरी नवस पूर्ण झाला असेल, त्यांनी एक सोन्याची टिकली देवाला भेट केली आज.
अरे बापरे, सोन्याची टिकली गेली.
सोन्याची टिकली.
ओके. आणि ही डेट समजल्यानंतर ग्रामस्थांचा म्हणजे काय असतं, वाटा काय असतो आणि तुम्ही मॅनेजमेंट कसं करता पूर्ण?
या यात्रेसाठी आम्ही परिपूर्ण एक महिना आधी आहे आमची तयारी असते ग्रामस्थांची टोटल, आणि एक महिना घेऊन सुद्धा आम्हाला वेळ कमी पडतो.
कितीतरी भाविक किती येतात आपल्या एका दिवसात? कारण की हा एकच दिवस असतो कार्यक्रम.
25 ते 30 हजार रुपये भाविक असतात इथे.
एवढे लोकांचा मॅनेजमेंट पूर्ण, जेवण वगैरे सर्व पूर्ण प्रॉपर होत असतो.
हा, जेवण महाभंडारा यालाच बोलला जातो, महाभंडारा.
बरोबर, बरोबर, खूप आहे. आणि हा आपल्या ठाणे जिल्ह्यातला एकमेव मंदिर आहे.
एकमेव मंदिर आहे.
तर नक्की, तर आपल्या दादांनी थोडक्यात माहिती सांगितली, पण सुंदर अशी माहिती सांगितली. आणि विष्णू अवतार म्हटलं की तुम्हाला माहिती, मला सुद्धा आवड त्या विष्णू अवताराची. आणि नारायण देव म्हणजे आपल्या महाराष्ट्रात, मी कारण की ठाणे जिल्ह्यात फिरत असतो, मुंबईत पण फिरत असतो, पण पहिल्यांदा हा नारायण देवाचा मंदिर इथे बघायला भेटतोय. आणि जशी दादांनी माहिती सांगितली, तर तुम्ही जर अजून काही माहिती घ्यायची असेल तर मी आदेशचा नंबर देऊन ठेवतो तुम्हाला, ते पूर्ण गावाच्या बद्दल पण सांगून ठेवेल तुम्हाला. आणि आपण थोडक्यात जाऊ, भंडारा वगैरे कसं करतात ते सर्व, ते पण मी फुटेज घेतो. चला, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. आपलं नाव काय दादा?
Okay, thank you. Minish Salpe.
आपला दादा Thank you.
संदेश पाटील.
चला, जसं आपले दातिवली गावात साईबाबाचा भंडारा असतं, तिथे तर बरीच पब्लिक येते, पण इथे महाप्रसाद बोलला जातो आणि सत्यनारायणचा ते देवनारायण आपले. आणि इथे आल्यानंतर मला एवढी टोपं दिसतात, ते सर्वात पहिला मी विचारणार आहे किती किलो भात उतरवला? 900 1200 झाले आणि अजून गोण्या बाकी आहेत. म्हणजे टोपाने टोपा एवढा उतरतात आणि तशी भाजी पण तुम्हाला बघायला भेटते. तुम्ही ह्या गोष्टीची तयारी कधीपासून, रात्री किती वाजेपासून केले? रात्री. आणि तुमची मॅनेजमेंट किती जणांचं असते, आपले जे आचारी लोक आहेत तुम्ही, तरी किती जणांची? 10-15 जण, 50 जण. अरे बापरे, 50 जणांची टीम आहे. आणि डाल बघा एकदम परफेक्ट तडका मारल्यासारखा दिसतंय खरोखर. आणि आपले ग्रामस्थ मंडळच आहेत ना आचारी, म्हणजे पूर्ण ग्रामस्थ मंडळ सर्व आटाली वडवली जी पण पूर्ण टीम आहे. आणि दादा तुम्ही लोक तर वरिष्ठ आहात, तर मी एक विचारेन, तुम्ही वर्षानुवर्ष इकडे करता बरोबर, तर एखादा आपल्या देवनारायणचा मला तुम्ही एक्सपिरियन्स सांगणार का? कोणासोबत कुठली गोष्ट घडलेली असेल, जसं नवसाची कुठली गोष्ट असते, कोणासोबत घडली आहे का एखादा तुम्हाला माहिती असेल?
नवसाची माझ्या वडिलांनी ज्या देवांकडे नवस घेतला होता, ज्यावेळेस मी झालो माझ्या नवसाचा 1000 दीपक झाले होते, म्हणून माझं नाव दीपक ठेवला माझ्या वडिलांनी.
1000 दीपक. अरे वा वा वा, खूप छान खूप छान.
तुम्हाला सांगतो,
सांगा सांगा बाबा.
MPN कंपनी होतं पहिला, तर आम्ही तिथं पहिला जेवण आमचा इथं
अच्छा, हा इथे असायचं
सुरुवात आम्हीच केली एमपीएलवाले.
सुरुवात केली आम्ही.
जेवण द्यायची, म्हणजे महाप्रसाद द्यायची तुम्ही सुरुवात केली.
तेव्हा आम्हाला 5 गुण लागले त्याच्यामुळे.
अच्छा, तेव्हा 5 गोण्या लागलेल्या.
सुरुवाती.
सुरुवातीला.
आणि आला मला वाटतं 50 गोण्या पण कमी पडतील.
मग नंतर आम्ही काय केला, नंतर गावाला सांगितलं का आता तुम्ही सुरुवात करा.
नाही, बरोबर आहे. आणि गावकीचा तर ऑब्व्हियसली गावकी ग्रामस्थ लोकांचा सपोर्ट पाहिजे, कारण की ही गोष्ट 5 लोकांमध्ये होणार नाहीये. सुरुवात 10 जणांना आपण 5 लोक देऊ शकतो, पण जेव्हा 50,000 लोक येतात तेव्हा एवढी लोक नाही आपण करू शकत.
आपण सुरुवात करून दिली आम्ही. हा मग
आम्ही 1-1.5 महिना याची तयारी करता.
नाही, मगाशी दादांनी पण सांगितलं, दीपक दादांनी पूर्णपणे माहिती. आणि बघू शकता इथं आपण ताई वगैरे पण आलेले आहेत जेव्हा आपण भंडारा जेवतो. आणि मी पण आता तुम्हाला
पुजारी इथे एका पूजा करीत होता, त्याला नारायणदेव प्रसन्न झाला, पुजारीला पसंत झाला, त्याला इथे खैया दाखडलं, सोन्याची खाण दाखडले, तो घाबरून पळाला.
पुजारीला, अरे बापरे, पळाला का?
हा इथे खाय पहिलं खजान होते, त्याचे पाण्याचं बोरण होती, आंब्याचं झाड होतं एक.
खदान होती का? अच्छा अच्छा. पण ते पुजारीलाच भेटेल ती खान, दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला भेटूच शकत नाही.
हा असं
आपण किती बुलडोजर आणला, किती क्रेन आणली तरी.
असे असे दोन चार लोकांना असे पूजा करीत ना.
पुजारी नव्हता, पुजारी नाही, यांच्या वडिलांचा आजा, आजाबा, पंजोबा,
आजोबा, पंजोबा, पंजोबा, पंजोबा म्हणजे तिसरी पिढी त्यांची,
यांच्या लक्षात पण नसेल.
हा त्यांच्या लक्षात नाही.
तिसरी पिढी
तिसरी पिढी ती पूर्ण.
तिसरी पिढी, तिसरी पिढी त्यांची.
आणि आपल्या ठेशी इथे गेटवर नाही का पूजा करत, त्याला बी दिला
हा देव जो आहे तो आत्ताचा नाही, तो पुरातन काळापासून आहे.
हा बाप जन्मी आहे म्हणजे वर्षानुवर्ष आहेत.
हा वर्षानुवर्ष. आणि याच आहे ना असं
एक भगवान महाराज होता ना, तो बी पूजा करत, त्याला बी हे दाखडलं देना, तो घाबरून ते दाखडल्यानंतर तो घाबरून पळाला.
हा हा का? भीती वाटते ना एखाद्या अचानक एवढा सोना कसा काय दिसला, खजाना कसा दिसला.
असे पाणी खजान होते याच्या आणि त्याच्यामध्ये
आहे
आणि खजाना हे
पाणी येते.
आहे पण ती कोणा साध्याच माणसांना कोणाला दिसत नाही.
चमकत असतं, साधे माणसाला दिसणार, ज्याच्यावरती देव प्रसन्न होईल.
त्यांना काय केला हा
काय त्याला
तो गावात गेला, त्याच्या भावाला आणला, भावाला आणला तर इकडे काहीच
हा आहेत. इकडे काहीच नाही.
हा.
त्यांनी बघितले त्यानंतर मी गेला म्हणजे दुसऱ्या भावाला
त्याला त्याला न्यायचे स्वतःला आतपर्यंत.
आणि त्या व्यक्तीचं नाव काय? भगवान, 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 भगवान.
भगवान भगवान भगवान
भगवान नाही, आज्याचा नाव
नाही, आमच्या आजा नाव गुन्हा मुसल्या.
गुन्हा मुसल्या. ओके, आजी आणि तुमचे मन आहे
हा गुन्हा
एकदम तिसरी पिढी आहे आमची.
गुन्हा मुसल्या का?
हा.
तर चला, खूपशी माहिती दिली, आता आपण जाऊया तिकडे.
आणि त्यानंतर एवढंच नाही तर आत्ताच्या काळामध्ये पण रात्री हा देव गावामध्ये फिरतोय, एवढी सवय.
लोक
हा.
फिरतो म्हणजे रात्री बिरात लोक आता तर कामाधंद्यावरून येतात. हा, म्हणजे लोक काम धंद्यावरून येतात तर त्यांना संरक्षण थोडं म्हणून जागृत देव आहे आपला हे.
आणि या प्रत्येक वर्षाला एक आहे की प्रत्येकाचं नवस पूर्ण होतंय आणि
आणि दुसरी गोष्ट, एक
होतो होतो,
प्रत्येक वर्षाला एक ना एक नवस येतच राहतोय प्रत्येक वेळेला.
येतच येत का?
महिनाभर अख्ख्या गावातला उपास असतो आमचा, महिनाभर
हा का?
सकाळी
हा, ते उपासाचं काय मला जरा थोडक्यात सांगा.
उपवासाचा सिच्युएशन असं आहे की हा जो उपवास आहे ना, हा एक महिना अगोदरच चाललेला असतो.
व्रत चालू असतं.
नाही, सांगू दे, सांगू दे, कोणी सांगितलं तरी सांगतील.
तर याच्याबद्दल आणखी जी माहिती आहे ना ती दादा सांगेल तुम्हाला.
ते डिटेल सांगितलं.
हा, ते कसं वरिष्ठ त्यांना थोडी माहितच असते.
माघ पौर्णिमेला चालू होता तर पौष पौर्णिमेला संपते ते उपास.
समाप्त.
तर आता 14 तारखेची पौर्णिमा इथं समाप्ती होली या उपासाची.
अच्छा, हा
24 तारीख,
सकाळी जातात 3
का?
24 तारीख,
वाजता जाऊन आंघोलीला नदीवरती, 3
24 तारीख
24 तारखेला समाप्ती होईल.
वाजता जाऊन नदीवर आंघोळी करून
3 वाजता पहाटे नदीवर जातात आंघोळी.
रोज करतात का?
रोज
रोजचे रोजचे दिले लहान मुले सर्व दिवे बिवे, ते दिवे लावून तिकडनं
आणि दिवे वगैरे लावतात असं काय ऐकलेलं आहे मी.
जाऊन मंदिरमध्ये आरती होते,
यायचं. इथे सकाळी 5:30ला आरती होतो.
अच्छा.
मग आरती झाली, मग
गंगेवर पहिले आरती करायची,
पहिले नदीवर आरती होईल.
ते चहा पाणी वगैरे ठेवतात गावाने गेला, त्याच्या मनात तो ठेवतो, ते चहा पाणी घेऊन येतात.
मग तिथे आरती झाली इकडे यायचं.
थंड पाण्याने आंघोळ.
आणि
नाही काय
थंड पाण्याने,
थंड्या पाण्याने आंघोळ करतात ना, थंड्या
थंडे पाण्याने
थंड पाण्याने.
पाण्याने आंघोळ नदीवर,
सकाळी पहाटे उठून सूर्यास्त पहिला आंघोळ जाऊन करून येतात.
पहाटे 4ला याचा उपवासच असा आहे,
नदीवर जायचं आंघोळ करायचं थंड्या पाण्यात.
अरे बापरे.
सूर्य
थंड्या
तर बघितला, हे पूर्णपणे उपास असतं आणि माहिती आपण प्रॉपर दिलेली.
उगवायचा.
आता मी जातो तिकडे जिकडे भंडारा ऍक्च्युली लोक जेवतात ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि खूप सुंदर अशी माहिती दिली ग्रामस्थांनी आणि thank you, धन्यवाद.
जय.
जय.
हे इकडून स्टार्ट कर आता.
तर चला इथे आपण बघूया पहिला इथे डिश, डिशच्या नंतर भात आहे, भाताच्या नंतर गरम गरम डाळ, डाळीच्या नंतर भाजी.
हे बघ,
अरे वा आपली.
आमचे कोळी नृत्य पण आहे तिथे, जे कोळी डान्स वगैरे त्यांचं चालू स्पर्धा चालू आहेत.
अच्छा अच्छा, ओके, डान्स करता का? अच्छा, कोरिओग्राफर आहेत म्हणजे काय दादा?
हा, येस.
आपल्या डान्स टीमचं नाव काय?
Weekend.
Okay okay, thank you. आणि इथं भाजी केली, त्यानंतर बघा मिरची ज्यांना आवडते आणि पाण्याची बॉटल. त्यामुळे मी तुम्हाला दाखवतो की इथं उभा राहायचं नाही, म्हणजे ऊन पण आहे, तसा पूर्ण छप्पर वगैरे घातलेला आहे आणि प्रत्येकाला बसण्यासाठी इथं सोय केलेली आहे. तुम्ही पाहू शकता सर्व इथं जेवणाची सोय प्रॉपर होते. आणि त्याच्यानंतर एकाच स्टॉल नाही, तुम्हाला त्या साईडला सुद्धा 2 स्टॉल बघायला भेटतील. म्हणजे जेव्हा गर्दी होते तर एखाद्या टायमाला गर्दी नाही व्हायला पाहिजे. चला दादा, दादा वगैरे सर्व जेवतात आहेत, आपण आता जाऊया. चला निघतोय निघतो आता इथून. दादा काय बोलता? साईराम बरे आहेत ना? बरे बरे, घ्या घ्या. हाय हाय तिकडे हाय. हो हो चालेल चालेल, चला चला आता जातोय आपण आदेशच्या घरी.
नको शिकू आम्हाला.
क नको शिकू.
काही नाही, नको शिकू दा.
गाईज हा आल्या आल्या मी याला नेहमी मोबाईल देतो आणि आज बघा भाव खातोय, बोलतोय ब्लॉग नाही काढत. मी ब्लॉग काढला नाही, मी आज तिकडे जाऊन आलो त्यांच्याकडं. होय, 1200 किलो भात घातले त्यांच्याकडं. 1200 किलो भात म्हणजे किती माहिती का? 14 टोपा.
अवशी 14.
चल 1400 टोपा कवरी असतं माहिती का?
किती?
14 टोपा
14 म्हणजे किती रे?
म्हणजे 25,000 लोक जेवतात. 25,000. तू जेवशील ना? Rupansh गाईज आज नॉनव्हेज खाणार आहे आणि आम्ही लोक व्हेज खाणार आहेत. त्याला आम्ही नॉनव्हेज खाणार आहे जरा याची.
मी ना जेवायचो, माझा उपास,
का <laughs> कसला कंचा उपास?
रविवारचा उपास असतो माझा.
खंडोबाचा?
हा हो,
खंडोबाचा उपास करायला लागला बाबा. Rupansh खंडोबाचा उपास करायला लागला. बोलतो रविवारची उपास असतो बोलतो माझा. खोटे आहे.
मी ना खायचो काही.
तू खा नॉनव्हेज, आम्ही व्हेज खाऊ. Sammy kalan आणि मी.
हा,
कर बाबू नुसतं आमच्या पोऱ्याला हैरा नंतर.
यादी माझी कुस्ती यायला पाहिजे असं पारण ना पारण.
जे नाही जा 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 ना जा. ए बाबू इकडे जा. जा ना जा.
माझी कुस्ती लावशील? कुस्ती
इकडे. हा हा
आता घाबरला तर बघ मग.
पला ते पला ते.
अरे तो घाबरला.
गाईज आमचा पोऱ्या बोलतो भूक नाही लागले आणि जिथं जोर. पापड बघा, 2 पापड खाल्या गुडघ्यान जातं पापड.
नाही ना.
हो. आणि माझी फेवरेट भाजी आहे पनीर टिक्का मसाला. भाऊ आता भाजी खाऊ दुपारचे.
त्यासाठी साखर बनवून जायची घाई घरी होतो <laughs> एकदाशी बरं.
हा तर चला इथं मस्तपैकी आता आम्ही जेवतोय.
एसी बी बंद करायला लावले, पंखा बंद, गरमीत मराल ना.
आता आदेश भाऊ आता जरा घ्या ना, तू पण घे चल जेवायला.
नाही ना, जेवण झालं माझा, प्रसाद घेतला ना तिकडे प्रसाद 8:30 वाजता जेवण घेतले.
हा का? अरे वाह, एक नंबर. चलो अभी हम खाना खा रहे गाइस, आ जाओ.
हा, 200 रुपये उधारी ठेव, चालेल का?
कवा मी तुमच्या पोऱ्याशी लाव.
कधी पण लावू का?
तुम्हाला.
आता घाबरा नाही, डेंजर आहे तो, दिवेकर आहे. काय रे बाबू?
काय सांगतो मामी?
दिवा, हा दिवा बनवीन त्याचा.
डेंजर आहे तो, डेंजर, घाबरत स्कूलमध्ये पण सगळ्यांना
बोलतो ना आम्ही नॉनव्हेजच्या दिवशी.
आज ती मम्मी तुम्ही कोजागिरला होता तेव्हा तो जेवून गेला आपल्याला. मला इकडं तुम्ही काम करायला लावले वेटर सारखा.
असं मारून ना, असं मारून.
हा का, कसं मारशील कसं? अरे डेंजर आहे, तुला माहिती नाही तो कसं.
म्हणून पालाला डेंजर, म्हणून पालाला.
तुम्हाला सांग पहिला, आले का वर्ष ते सांग पहिला मला तू.
काय चाललं?
आले का वर्ष? गावाचं नाव काय तुमच्या?
तुला काही पाहिजे का?
कंची आले यांची का त्यांची?
तनशी.
कंची आले तू? कंची कंची?
हिंदुस्थान.
हा का?
हिंदुस्थानशी आले तो, हिंदुस्थानी असतो तो.
डोकं खाते, डोकं खाते दीदी.
पैसला बोलतो 200 200ची माझ्याशी, तर त्याला बोलता आपटू.
कवा बी हरवीन तुझ्या पोऱ्याला.
स्पर्शला बोलता. हा डेंजर आहे तो, तुला माहिती आहे तुला कसं आहे. आता नको, आता जेव, आता जेव.
जेवू चला. हा, आम्ही जेवतो.
शांती हो, आता शांती घे.
जेवून जेवू दे. सांग कुस्ती लावायला.
हा चालेल चालेल. तिकडे तिकडे जायचं का? तिकडे जायचं का?
मारील ना त्याचं, मारीलच करेल मी.
बाबा डेंजर आहे तो.
कुस्त्या ना, कुस्त्या नाही तुम्हाला.
हा? मग तो जिंकेल त्याला.
चावी घेऊन जाऊ, तुला घेऊन जाऊ. हेअरकट भारी आहे रे. हे माझ्याकडे पण आहे गाडी, आपण दोघं जाऊ चल.
मॅडम, तो इंस्टाग्रामचा अगदी फेमस आहे.
हो ना,
अनेक फॉलोवर्स आहेत त्याचे. Rupansh त्याचं नाव आहे. इंस्टाग्रामवर तुम्ही पाहू शकाल.
हे पोरही अशी इज्जत काढतात चार चौघात.
जास्ती बोलू नका का.
काय करशील काय?
एक सापते.
मी काय देईन माहितीये? आणि तुझं अकाउंट बद्दल सांग इंस्टाग्रामच्या.
मला काही माझ्या अकाउंट बद्दल मला माहित नाही, त्यालाच माहिती सगळं.
तो हँडल करतो?
हा.
अच्छा, मग त्याला विचारू?
हा, विचार.
काय विचारू?
पांचा कसा तो अकाउंट?
काय काय परत बोल.
पांचा कसा अकाउंट खोलतो?
कसा खोलतो रुपांशचा अकाउंट सांगशील मला?
सांगशील ना?
सांग, लाजू नको, सांग.
बघ, तोच नाही सांगत आहे, तू काय जबरदस्ती करतोयस? पोरगा तुला बोलतोय. बरं त्याला सांग, मला सांगायला तुझा अकाउंट नंबर हा. नंतर मोबाईल मागे आहे ना,
सांगल.
सांग सांग.
मग मोबाईल असता तर मी आताच्या आत्ता फॉलो केलं असतं. काय अकाउंट नंबर याचा?
Mr Rupansh.
काय?
अरे मिस्टर Rupansh,
मिस्टर Rupansh. अच्छा ठीक आहे, मी करते. नाचायचं तुला? मी नाचली ना,
तू माझी साथी नव्हती, तू माझीच होती नव्हती नाचत.
मी तुझ्यासाठीच नाचली. अय्यो, गोविंदा कोणी केलं इथे तुझ्यासोबत?
कोटिकाला बोललीस तू माझी साथी नव्हती नाचत.
खोटी कला बोलली म्हणजे? ए तू नाचली याच्यासोबत?
तुझी पोरगा असतं.
माझी पोरी नाचतं, माझी पोरी नाचतं आणि असलं नाचतं का काय बाई, सगळं सगळं बघत राहतं.
आता नाचायला सांगला तर नाचली नाही.
अशी नाही नाचत ती,
नाही नाचत.
अशी नाही नाचत.
आम्ही कसं नाचतो मग तुम्ही कसं नाचत?
नाही नाही नाही, तिच्या आधी मी नाचते, माझ्या नंतर तिच्याकडे जायचं.
होय,
आणि आपण
माईक दे त्याला. Thank you.
कसं वाटलं आज या महोत्सवामध्ये येऊन Rupansh, आणि काय सांगशील, किती एन्जॉय केलास तू?
बहुत.
Just looking like a
wow.
yes, so beautiful, so elegant, just looking like a wow.
Wow.
Rupansh एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर one of the my favourite song, नवरा पाहिजे गोरा गोरा. यांचं देखील आगमन झालंय. अतिशय आनंदाचा, अतिशय मनाचा आनंद आहे. नवनाथ पाटील साहेब, आपण देखील मंचावर या. बघा, सचिन सर सगळ्या कलाकारांवर प्रेम करणारा व्यक्ती आहे. आज आमच्या संपूर्ण टेक्निकल टीम या कलाकारांसोबत आलाय. कलाकारांना कलाकार जपतो असं म्हटलं जातं आणि सचिन सरांने ते गेले आयुष्यभर जपलंय. गेली अनेक वर्ष, वयाच्या 5व्या वर्षापासून आतापर्यंत.
मला येऊन खूप मस्त वाटलं येऊन.
आणि मग तू काय काय करतो रील्स टाइम? तुझे काय काय तुझे वेगळे कंटेंट्स आहेत?
मी कुठं पण रोजचे फिरायला करतो, रोजचे रील्स बनवतो बस.
आणि शाळेचं कसं?
शाळेत मी जातो, पहिलीशीच जातो, पण अभ्यास करतो जाम करतो अभ्यास.
अच्छा, काय सांगशील तुझ्या छोट्या मित्राला तू?
काय सांगू?
म्हणजे तुझ्याबद्दल काय सांगशील की तुम्ही त्याचे तुझे रील बघावे असं वगैरे काय सांगणार?
माझ्या रील्स बघणं सगळ्यांनी, मला खूप पोरं घ्या तुम्ही सगळ्यांनी. Thank you.
तुझा काय काय आयडी काय आहे रीलची?
Mister Rupansh.
Okay, आणि कसं वाटलं कोळी महोत्सव आजचा?
एकदम मस्त.
आज सचिन पिळगाव हे मोठे अभिनेते आहेत, त्यांनी तुझी तारीफ केली, काय वाटलं आज तुझं कौतुक झालं इथे?
त्याच्यामुळे मस्त वाटलं मला.
काय बोलशील सचिन पिळगावकरांसाठी?
त्यांनी माझ्यासाठी बोलले, मला खूप मस्त वाटलं.
ए रे, अरे अरे, आमचा बादशाह इथे ऐकलं, बादशाह रोशन, मजा मजा. गेला नाही वरती अजून? नक्की गे रात काय ए बॅट्समॅन वरुण आहे आणि ते ऑर्केस्ट्रा जोरात. One side, one side, one side आहे रुपा.
रोशन दादा मनाने लय दिलदार, लाखो दिलाचे बनले दादा जान. हे रोशन दादा मनाने लय दिलदार, लाखो दिलाचे बनले दादा जान. या सऱ्यांच्या जीवा भावाचा ओढ झाला त्याला, या सऱ्यांच्या जीवा भावाचा ओढ झाला त्याला. रोशन दादा आला ह्यो आमचा सॅमी दादा आला, रोशन दादा आला ह्यो आमचा सॅमी दादा आला. अरे वरुण दादा मनाने लय दिलदार, लाखो दिलाचे बनले दादा जान. दादा जाना. यो जयेंद्र दादा आला ह्यो आमचा जयेंद्र दादा आला, जयेंद्र दादा आला ह्यो आमचा जयेंद्र दादा आला. रोशन दादाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हा. हे राणा सुंदर ठाण्यात फेमस हाय, जयेंद्र दादाला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय.
राणा सुंदरची बाई जोडी, राणा सुंदरची बाई जोडी, यांच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे, यांच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे. वरा शोभल काका वरा, शिवराजा नवरा शोभल काका वरा.
राजा नवरा शोभल गोकवरा, राजा नवरा शोभल गोकवरा.
देसाई गावचे प्रेमदादा देवकर यांचं इथे आगमन, त्यांचं हार्दिक स्वागत. लागीन गाडी बोलते लागीन गाडी गाडी चालली गो मडवादारी, गाडी चालली गो मडवादारी.
लागीन गाडी बोलते लागीन गाडी गाडी चालले गो मडवादारी, गाडी चालले गो मडवादारी.
ये तांब्याची नाट्य माली बोरी नते कला, मनामाली बोरी नते कला. सेमी दादा करतोय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा. सेमी दादा करतोय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
सॅमी दादा करतोय दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा. सॅमी दादा करतोय दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा.
अरे जाईल दिल्ल्या तेव्हा मथुरची ही हवा, जाईल दिल्ल्या तेव्हा मथुरची ही हवा. विशाल दादा करतोय दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा. विशाल दादा करतोय दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा.
विशाल दादा करतोय दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस.